मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बऱ्याच आपल्या इच्छा आहेत, बऱ्याच आपल्या अपेक्षा आहेत आणि बरेच आपले विचार आहे. आपल्याला खूप काही जीवनामध्ये करावंसं वाटतं आणि जसे विचार आपल्या मनामध्ये येतात तर तसेच घडावे असं सुद्धा आपल्याला वाटत असतं. आणि जेव्हाही आपण जो विचार करतो आणि तसंच मग समोरच्या भविष्यामध्ये घडून येतं तर आपल्याला खूप आनंद, समाधान आणि सुखसुद्धा मिळतं. आपण खूप सुखावतो. पण बरेचदा असं होतं की आपण ठरवतो, आपली अपेक्षा असते, इच्छा असते की असं घडलं पाहिजे, पण खूप वेळा आपल्या इच्छेप्रमाणे, आपल्या अपेक्षेप्रमाणे घडूनच येत नाही. तर मित्रांनो, असं जर आपल्या बाबतीत होत असेल, आपली इच्छा अपेक्षा आहे पण ती गोष्ट घडून येत नाही, तर ही पहिली स्टेप, ही पहिली पायरी जर आपण वापरली आणि आपल्या अनुकरणात आणली तर नक्कीच आपली अपेक्षा आपण म्हणाल तसंच घडून येईल, आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. मित्रांनो, यासाठी एक उदाहरण बघू की मला असं वाटतं की उद्या सकाळला माझ्या मुलीसोबत मला फोटो काढायचा आहे. कुठला तरी एक छोटासा इव्हेंट मला करावासा वाटतो आणि असं वाटतं की मुलींनी छान चित्र रेखाटलेलं आहे आणि ती सकाळला छान शाळेमध्ये जात आहे. तत्पूर्वी असं मला वाटतं की मुलीने तयारी तर केलेली आहे, नंतर मग दिवसभर ती मिळणार नाही आहे, तर छान सकाळलाच मी तिच्यासोबत फोटो काढलाच पाहिजे. तर त्यासाठी मी काय करायला पाहिजे? तर पहिली पायरी आपण ही वापरू शकतो. तर मला मुलीसोबत छान फोटो काढायचा आहे ना, हे माझं ध्येय आहे किंवा ही माझी इच्छा आहे. मित्रांनो, यासाठी जी मी स्टेप सांगणार आहे किंवा अंमलात आणणार आहे, तर ती स्टेप अशी आहे की मी व्हिज्युलायझेशन करणार. म्हणजेच काय करणार की मी कल्पना करणार आणि त्यात चित्र रंगवणार, त्या शृंखला बनवणार की मी काय काय करणार आहे, तसं दृश्य बघणार. मी कोणतं कोणता ड्रेस घालणार आहे, मी कसा उभा राहणार आहे, कसं चित्र पकडणार आहे, कोणाला फोटो काढायला सांगणार आहे, मुलगी कशी उभी राहील, उभं राहण्याचं ठिकाण किंवा बाजू कोणती असणार आहे. तर हे कंटेंट्स एक एक चित्रस्वरूपात मी जोडणार. मित्रांनो, जेव्हाही ही शृंखला चित्रांची मी माझ्या मनात बघणार, एक चित्र स्वरूपामध्ये, तर नक्कीच ही स्टेप आपल्याला आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप उपयोगी ठरेल. आणि मित्रांनो, जेव्हाही आधी आपण किंवा आदल्या रात्री हे चित्र बघू, मित्रांनो असा इव्हेंट बनवून मी त्या दिवशी त्या रात्रीला झोपून जाणार. सकाळला जेव्हा उठणार तर काय करणार की जे चित्र मी बनवलेलं होतं, जी शृंखला बनवलेली होती ती मला आता अंमलात आणायची आहे. म्हणून पाहिजे त्यावेळी, अपेक्षित त्यावेळी मी उठणार आणि जेही मी आदल्या रात्री रंगवलेलं होतं चित्रण, त्याच पद्धतीचा मी ड्रेस घालणार, विअर करणार. मुलीने तयारी केलेलीच असणार सकाळला शाळेत जाणार म्हणून, तर लगेच मीही तयारी करणार आणि ते जे चित्र आहे तिने रेखाटलेलं, तर तिला असं म्हणणार की बेटा आपण आज एक सुंदर असा फोटो घेऊया. लगेच आईला तो फोटो त्या पाहिजे त्या ठिकाणी काढायला लावणार. मित्रांनो, यासाठी मी काय केलं की आदल्या रात्री सर्व याची तयारी केली, तीही चित्र स्वरूपामध्ये, आणि प्रत्यक्षात सकाळला अस्तित्वात ती गोष्ट आणली, प्रत्यक्षात ती गोष्ट केली. तर मित्रांनो, ही एक स्टेप आपण वापरायला पाहिजे. आपलं चित्रण हे आधीच तयार असायला पाहिजे की उद्याला मी काय करणार आहे, म्हणजे आपण ती गोष्ट प्रत्यक्षात करायला तयार राहू आणि करूसुद्धा. पण चित्रस्वरूपात आपल्याकडे फ्रेम जर तयार नसेल तर नक्कीच ती गोष्ट करण्यासाठी अडचण येऊ शकते. मित्रांनो, जीवनामध्ये असंच आपल्याला आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करायच्या असतील, आपल्या अपेक्षा पूर्ण करायच्या असतील, आपल्याला वाटत असेल की नक्की असंच घडावं, तर त्यासाठी ही अशीच पद्धत, ही अशी स्टेप वापरा. मित्रांनो, आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.